बऱ्याचदा आपण हॉटेलवर गेल्यानंतर मशरूमची भाजी ऑर्डर करतो आणि आपल्याला ती चवसुद्धा आवडते. पण अगदी तशाच चवीची आणि तशीच चमचमीत भाजी मी आज घरी कशी करायची ते तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि ह्या ही भाजी आहे ना एक नंबर लागते. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला मग वेळ न घालवता बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या, बऱ्याचदा आपण मशरूम खात नसल्यामुळं आपल्याला हे मशरूम कसे साफ करायचे ते माहीत नसते. तर पहिली स्टेप जी आहे की मशरूम स्वच्छ करून घेणं आवश्यक आहे. कारण मशरूम आहे ना एक फंगल आहे, म्हणजे बुरशी आहे आणि त्यावर खूप सारे कीटक असतात, बॅक्टेरिया असतात, त्यामुळे त्याला स्वच्छ करणं हे सगळ्यात जरुरीचं काम आहे. तर पहिल्यांदा मशरूम स्वच्छ करताना तुम्ही गरम पाण्याने सुद्धा धुवू शकता किंवा जर तुमचे मशरूम ना थोडेसे शिळे असतील किंवा मग दोन तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवलेले असतील तर अशा पद्धतीनं तुम्ही साल काढून सुद्धा मशरूम स्वच्छ करू शकता, जेणेकरून त्याच्यावरचा बॅक्टेरिया निघून जाईल. आणि तर असं क ताजे असतील तुमचे मशरूम आणि असं करायचं नसेल तुम्हाला तर दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं, पण पाणी हे कोमट किंवा गरम असलं पाहिजे, जेणेकरून ते बॅक्टेरिया निघून जातो. त्यात मीठ किंवा हळद लावून धुतलं तरी चालेल, पण ताजे असल्यामुळे मी फक्त गरम पाण्याने धुतलं आहे. तुम्ही बघू शकता असं स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं, एकदा नळाखाली, नंतर अशा पद्धतीने गरम पाणी टाकून. त्यानंतर ना चिरून घ्यायचे. आता चिरताना तुम्हाला जसं आवडते तसं तुम्ही हे मशरूम चिरू शकता. मी असे स्लाइसमध्ये चिरून घेते, म्हणजे मशरूम शिजायला पटकन पटकन शिजतील आणि खायला व्यवस्थित येतील. तर आता इथे मी सगळेच मशरूम अशा पद्धतीने चिरून घेतले. तर याच्यासाठी आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला बघूया. तर इथं मी खोबरं, कांदा, टोमॅटो, विलायची आणि दालचिनीचा एक छोटा तुकडा घेतलाय. हे सगळं आपल्याला ना भाजून घ्यायचं आहे. थोडंसं लालसरच भाजायचं, म्हणजे ग्रेव्हीला आपल्या कलर छान येतो. तर हे सगळंच थोडंसं पाणी टाकून आहे ना मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. आणि वाटताना जाडसर पेस्ट अजिबात वाटायची नाही, तर पूर्ण पेस्ट बारीक करायची आणि मग पूर्ण बारीक केली तरच ग्रेव्ही आपली छान होते. आता अशा पद्धतीनेच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, पूर्ण बारीक पेस्ट करायची. त्यानंतर कढईमध्ये मी चार पाच चमचे तेल टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकून अद्रक लसूण कोथिंबीरीचे पेस्ट टाकले, जे की मी सगळं तिन्हीचंही प्रमाण मी समान घेतलेलं आहे. ते छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता ते तेलात परतून झालं छान की मग आपण जे वाटण केलं होतं ते वाटण टाकून घ्यायचं आहे. तर हे सगळंच वाटण मी टाकणार आहे मिक्सरच्या भांड्यातलं आणि बाकीचं मग गरम पाणी टाकताना हिसळून टाकणार आहे. तर हे वाटण व्यवस्थित सगळं टाकल्यानंतर याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. तेल सुटल्यावर आपल्या जे मशरूमच्या ग्रेव्हीचा कलर आहे ना तो खूप छान येतो आणि भाजल्यामुळेही छान कलर येतो. आता अशा पद्धतीनं छान तेल सुटलंय आणि आपली ग्रेव्ही छान परतून झालेली आहे. तर मग याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार मसाले टाकायचे. आता मी इथं जास्त मसाल्याचा वापर केलेला नाहीये.
तर इथं सगळ्यात पहिल्यांदा मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि काळा मसाला टाकला आहे. तुम्हाला जर काळा मसाला घालायचा नसेल तर किचन किंग मसाला किंवा तुमच्या आवडीचा कोणताही घरगुती मसाला तुम्ही घालू शकता. त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि दोन मिनिटं असंच परतू द्यायचं. आता मसालेही आपले छान परतून झाले या ग्रेव्हीमध्ये की मग याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आपले मशरूम. आता मशरूम हे मिक्स करून घ्यायचं. मशरूम आणि टाकल्यानंतर लगेच चवीनुसार मीठ टाकायचं. म्हणजे मशरूम मिक्स केले की त्याला पाणी सुटायला लागतं. मीठ टाकलं की मग मशरूमला पाणी सुटायला लागतं आणि मशरूममध्ये खूप सारं प्रोटीन आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे बी पी शुगरवाल्यांसाठी नॉनव्हेजचा हा उत्तम पर्याय आहे. जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर मशरूमचा जास्तीत जास्त वापर करा. आता मिक्स झाल्यानंतर झाकून ठेवायचं दोन मिनिटं. दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त आपलं पाणी सुटलेलं आहे मशरूमला आणि आपली ग्रेव्ही छान झाली आहे आणि भाजीला कलरही छान आलेला आहे. पण आपण इथं भाजी ग्रेव्हीची करणार आहोत, सुकी नाही, म्हणून मी थोडंसं याच्यामध्ये पाणीसुद्धा घालणार आहे. तर पाणी आहे ना थोडंसं कोमट करून घालायचं, म्हणजे आपली ग्रेव्हीला कट पण छान येतो. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटलं होतं वाटण त्यातच थोडंसं कोमट पाणी घालून हे याच्यात घातलेलं आहे. आपण ग्रेव्ही बनवणार आहोत म्हणून. त्यानंतर ना आता हे आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून ठेवायचं, कारण मशरूम तर आपले शिजलेले आहेत, फक्त ग्रेव्ही छान व्हावी म्हणून यासाठी आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर मस्त आपले हे मशरूम ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि ही ग्रेव्ही खूपच टेस्टी लागते. मशरूमचे वेगवेगळे पद्धतीने भाज्या करतात, पण अशा पद्धतीने एकदा भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आणि तुमच्या घरातल्यांना नक्की आवडेल. आणि हॉटेलमध्ये जायच्या ऐवजी तुम्ही घरीच असे चमचमीत पदार्थ करू शकता. आता मस्तपैकी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर जेवण करण्यासाठी आपण हे सर्व करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता भाजीची थिकनेस आणि कलर पण मस्त सुरेख आलेला आहे. जसं आपण धाबे किंवा हॉटेलला खातो अगदी तशीच ही भाजी चवीलाही लागते आणि खूप प्रतिम झाली, अप्रतिम झाली होती. आता तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.